बालक मित्रांना माझा नमस्कार. मी प्रफुल्ल ढोक पशुधन विकास या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत राहुलदादा चौधरी देऊतवाडा यांच्या पुण्याई डेअरी फार्मवर आणि इथे आपण या गाई सर्व आंघोळीचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहे. खरोखर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कमीत कमी एक वेळा आणि जास्तीत जास्त दोन वेळा गाईची आंघोळ हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु काही कारणास्तव, काही अडचणीस्तव एक एक आठवडा, दोन दोन आठवडे गाईच्या अंगाला पाणी लागत नाही आणि त्यामध्ये जर्सी, एच एफ आणि दूध देणाऱ्या गीर गाई ह्या तानाखाली जाऊन आजाराचं कारण वाढतं, दुधामध्ये घट येते. बरेच तोटे गाईची आंघोळ न करण्यापासून खास करून उन्हाळ्या दिवसामध्ये आहे. तरी पण राहुलदादांनी हे कार्य खूप व्यवस्थित करताना दिसत आहे. याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.